नमस्कार शेतकरी मित्रांनो, परफेक्ट ॲग्रो मशिनरी मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज तुमच्यासाठी दोन मॉडेल घेऊन आलोय, तेही किसान क्राफ्ट मध्ये 11 HP back rotary आणि 13 HP back rotary मध्ये. चला तर पाहूया आपण कसे आहेत ते. हा आहे 11 HP चा पॉवर विडर, हा आहे 13 HP चा पॉवर विडर. ह्याच्यावरती आपण खास ऑफर ठेवलेली आहे, तेही त्याच्यासाठी आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ह्याच्यासोबत देणार आहोत आपण 5 अवजार फ्री. चला तर बघूया आपण ते कोणते आहेत ते. हा आहे CNC cutting मध्ये हायड्रोलिक वखर. ह्याच्यासोबत आपण देणार आहोत 2 फुटी 5, त्यानंतर 2.5 फुटी 5, त्यानंतर आपण देणार आहोत कोळपणीचे ब्रॅकेट. हा आहे ऍडजस्टेबल रेझर, हे आहे लोखंडी चाकजड. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही यासोबत देणार आहोत 3 प्रकारचे रोटावेटर. ते बघूयात कोणते कोणते आहेत. हा आहे 32 ब्लेडचा रोटावेटर, हा आहे माती लावण्याचा रोटावेटर, हा आहे बॅक रोटरीचा चाळणी करण्याचा रोटावेटर. चला मित्रांनो, तुम्हाला या मशीनची माहिती सांगतो. हे जे मशीन आहे हे 11 HP चे आहे. याला रिकॉईल स्टार्टर होतं इथून, त्याच्यानंतर हा सेल्फ स्टार्ट पण येतो. ही जी टाकी आहे याची 5 लिटरची आहे. हे जे मशीन आहे हे 188 F मध्ये आहे. त्याच्यानंतर हा एअर क्लीनर आहे. त्यानंतर याला हा हाय लोचा गिअर दिलेला आहे चाकाचा. त्याच्यानंतर हा 360 डिग्री मध्ये फिरतो हँडल. त्यानंतर इथं माणसाच्या हाईट नुसार ऍडजस्ट करता येते. त्यानंतर इथं रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर दिलेला आहे मशीनला. याचा जो रोटर आहे तो चाकाच्या जागेवर जो येतो तो 5 फुटाचा येतो आणि त्यानंतर मागचा जो येतो त्याच्यात 2 प्रकारचे रोटर येतात, एक चाळणीचा येतो एक आणि भरणीचा येतो. 11 HP मशीनचा जो शाफ्ट आहे तो 23 mm चा शाफ्ट आहे. हा इथं याला तुम्हाला भरणीसाठी पण लावू शकता. हा जो रोटर आहे तो भरणीसाठी आहे, म्हणजे तुम्ही अद्रक म्हणा ऊस म्हणा त्याच्यासाठी हा रोटर वापरला जातो. यालाच हा काढून ठेवल्यानंतर याला एक माती मोकळी करायचा पण म्हणजे चाळणीचा रोटर येतो. त्याच्यानंतर आपण इथं डिफरन्शियल लॉक दिलेला आहे सर. हे सगळ्यात महत्वाचं आहे. ज्या वेळेस माणूस वावरात चालतो डिफरन्शियल लॉक नसेल तर खूप त्रास होतो चालवायचा. या मशीननं अजिबात व्हायब्रेशन पण होत नाही आणि त्रास पण होत नाही. हे जे मशीन आहे हे आहे 13 HP. याचं इंजिन जे येतं ते 195 F येतं. त्याच्यानंतर हा सेल्फ स्टार्ट पण आहे आणि रिकॉईल स्टार्टर पण आहे. त्यानंतर याची जी डिझेल टँकची कॅपॅसिटी जी आहे ती 5 लिटरची आहे. याला पण आपण म्हणजे 360 डिग्री मध्ये आपण हँडल दिलेला आहे. त्याच्यानंतर हाईटनुसार ह्याला पण ऍडजस्ट करायला आपण ती पण सिस्टीम दिलेली आहे. याचा जो गिअर आहे तो आपण डायरेक्ट फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि रिव्हर्स गिअर हा डायरेक्टली गिअर दिलेला आहे. जो गिअर आहे रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर आहे.
तो शाफ्ट आहे तो 32 mm चा येतो. याला पण दोन रोटर बसतात चाळणी आणि भरणीसाठी. त्याच्यानंतर याला पण आपण डिफरन्शियल लॉक दिलेले आहे इथे खाली. मशीनची 1 वर्ष गॅरंटी आणि 3 सर्व्हिसिंग फ्री. आता आपण मशीनची पूर्ण माहिती घेतलेली आहे. आता महत्वाचा विषय जो राहिलेला आहे तो आहे रेटचा. आता रेट तुम्हाला मी सांगणार आहे. 11 HP machine जर घेतले तर तुम्हाला ते जाईल फक्त आणि फक्त 1,20,000 रुपयामध्ये आणि 13 HP machine जर घेतले ते जाईल फक्त आणि फक्त 1,30,000 रुपयामध्ये. 5,000 रुपये बुकिंग करा आणि मिळवा महाराष्ट्रामध्ये कुठेही डिलिव्हरी फ्री. आमचा पत्ता पाथर्डीमध्ये शिक्षक कॉलनी समोर, नगर रोड, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आमचा मोबाईल नंबर 7499655212 या नंबरवरती संपर्क करा आणि लवकरात लवकर बुकिंग करा. आमच्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब केल्यास तुम्हाला ॲडिशनल डिस्काउंट भेटेल.